नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, भेंडीची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे करतात. भरून भेंडी करतात, साधी भेंडी करतात, रस्सा भेंडी करतात, खूप वेगवेगळे प्रकार आहेत. चला तर मग एक सिंपल पद्धतीने करूया, जे की मुलांच्या डब्यातसुद्धा तुम्ही देऊ शकता आणि रोजच्या खाण्यामध्ये सुद्धा वरण भात भाजी पोळी केली असेल असेल तर त्यावेळेससुद्धा सिंपल अशी भाजी करू शकता. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एक चमचा भरून जिरे घातलेले आहेत, सात ते आठ लसण पाकळ्या छान बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि भेंडी अशी छान गोल बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वात अगोदर भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी चिकट होत नाही. आणि यामध्ये आपण भाजी चिकट होणार नाही अशी एक किचन टिप्ससुद्धा सांगणार आहे. लसण छान असा लालसर कुरकुरीत होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर मग भेंडी टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे, धनेपूड घातलेली आहे, हळद घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी कोणी काय करतात, हळद टाकत नाहीत, पण हळद टाकायला पाहिजे, शुभ असतं हळद टाकल्यानं, त्यामुळं बिना हळदीची भाजी करायची नाही. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, छान आता मिक्स केलेले आहे आणि झाकून ठेवून पाचच मिनटं शिजून घ्यायची आहे. अशी भाजी पाचच मिनटात शिजते. आता झाकून ठेवल्याच्या नंतर याला भेंडीला पाणी सुटतं, चिकट होते भाजी. कोणी काय करतं, लिंबू पिळतं, वेगवेगळे ट्रिक वापरतात, पण आपण एकदम सिंपल पद्धतीची ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून लिंबू टाकल्याच्या नंतर थोडीशी आंबट लागते भाजी, मुलं खायला कानाकून करतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं, यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, आबडधोबड वाटलेला आहे. याने काय होते, आपली भाजी चिकट तर होत नाही आणि मोकळी सुटसुटीत होते आणि एकदम चविष्ट लागते, कुरकुरीत खूप छान भाजी लागते. एकदा अशा पद्धतीने करून बघा आणि सकाळी सकाळी मुलांना घाई गडबडीमध्ये तुम्ही डब्याला देऊ शकता. आहे का नाही खूप छान ट्रिक आणि सिंपल आहे ना? मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आवडल्यास लाईक करायला नक्की विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.